कृषीमधील विद्यार्थ्यांना रोजगारक्षम बनवणे, कृषीपूरक व्यवसाय वृद्धिंगत करण्यासाठी व कौशल्ययुक्त कृषी उद्योजक तयार करण्याच्या उद्देशाने कौशल्य विकास या संकल्पनेचा अधिकाधिक लाभ राज्यातील युवक युवतींना व्हावा या दृष्टिकोनातून राज्यामधील नामांकित महाविद्यालयांमध्ये कौशल्य विकास केंद्र स्थापन करून महाविद्यालयीन युवक युवतींना रोजगारक्षम बनवण्याच्या दृष्टीने भिवंडी तालुक्यातील कृषी तंत्र विद्यालयाने खानिवली येथे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राची स्थापना केली. या केंद्राचे उद्घाटन वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन केले असून हे दूरदृश्य विद्यार्थ्यांना दाखवण्यात आले. त्याच अनुषंगाने कृषी तंत्र विद्यालय खानिवली येथे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन खानिवली ग्रामपंचायतीच्या सरपंच निकिता दळवी, पारसिक लोकमित्र मंडळाचे सचिव अंजली पाटील, निसर्गमित्र नंदकुमार धुमाळ, कृषी तंत्र विद्यालय खानिवली विद्यालयाचे प्राचार्य मिलिंद घरत यांच्या हस्ते करण्यात आले. या केंद्रामधून मोफत कौशल्य विकास कोर्सचे प्रशिक्षण देण्यात येणार असून कृषी तंत्र विद्यालय खानिवली विद्यालयात मोती उत्पादन प्रशिक्षण देण्यात येणार आहे. सदर कोर्स राबवण्यासाठी रुची सामाजिक संस्थेचे सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांना रोजगारक्षम बनवणे, कृषीपूरक व्यवसाय महत्वाचा किती महत्वाचा आहे हे प्रास्ताविकेत प्राचार्य मिलिंद घरत यांनी मांडले. तर प्रकल्प समन्वयक मिलिंद जाधव यांनी मोती उत्पादन प्रशिक्षणाची माहिती विद्यार्थ्यांना दिली. यावेळी खानिवली ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका जागृती ठाकरे, प्रवीण पितांबरे, विद्यार्थी, पालक, शिक्षक हे उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपप्राचार्य जितेंद्र खरे यांनी केले.